Hello friends, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी पण मस्त मजेत आहे. सो आज मी आणि माझी बहीण आणि अजून मम्मी पप्पा येतात का नाही येतात माहीत नाही, पण ऋतू तर पुढे आली आहे. सो आम्ही चाललोय shopping ला पुण्यामध्ये. सो बघूयात आपण की काय काय shopping घेतोय आम्ही आणि मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा.
सो इथे वडगावला ऋतू मला भेटली आहे आणि इथून आम्ही डायरेक्ट गेलो ए सेवन स्टुडिओला, पुण्यामध्ये आदित्य सातपुतेच्या शॉपवरती.
Let's go. सो ऋतूने हा ड्रेस सिलेक्ट केलाय, मस्त मस्त.
त्यानंतर आम्ही आलो एफ सी रोडला. ऋतूसाठी मला वेस्टर्न ड्रेसेस किंवा वेस्टर्न टॉप वगैरे बघायचे होते, पण इथे बघतो तर कारवाई वगैरे चालू होती. पोलीस लोक रोडवरच्या दुकानदारांची दुकानं बंद करत होते आणि माहीत नाही हे सगळं का चालू आहे, कारण की एफ सी रोड बंद नाही व्हायला पाहिजे अजिबात.
हो शिट, सगळे एफ सी रोडवरतीच. सो गाईज, आम्हाला लागली भूक, दोन वाजले आहेत आणि आम्ही थांबलो इथं. मी काय ऑर्डर केलंय, बॉम्बे चीज ग्रिल सँडविच. आणि एफ सी रोड चालू झालंय आतमधलं आतमध्ये. अँड इकडे बघू ऋतू, हा ऋतूने सुंदरसा ड्रेस बघितला.
हा ड्रेस पाचशे रुपयाला होता, मला खूप आवडला होता, पण ट्रान्सपरंट असल्यामुळे आम्ही हा कॅन्सल केला.
ऋतू
त्यानंतर हा एक टॉप बघितला जो आम्हाला खूप आवडला. तीनशे पन्नास तीनशेला आम्हाला त्यांनी करून दिला आणि आम्ही घेतलाही. हा ड्रेस आवडला होता पण थोडासा नाही आवडला, मग आम्ही कॅन्सल केला. त्यानंतर हा एक पाहिला पण ऋतूला थोडासा अनकम्फर्टेबल वाटत होता, सो तो पण कॅन्सल केला. त्यानंतर हा एक टॉप पाहिला होता बट असं एकदम अट्रॅक्टिव्ह असं वाटत नव्हतं, मग तो कॅन्सल केला आणि हा वाला जो आहे हा घेतला फायनली.
दिस वन दिस वन, इकडे बघ ना.
हा आम्हाला खूप आवडला.
सो आता एफ सीची shopping झाली. आता ऋतूला आम्ही झुडिओला घेऊन चाललोय. झुडिओला वन पीस बघणार आहोत. आणि ऋतूला इथं एफ सी रोडला खूप सुंदर टॉप भेटलेत. ते कारवाई वगैरे काय चालू होतं ते काय माहिती. आतमध्ये शॉप चालू होतं, खूप सुंदर सुंदर व्हरायटीज आहेत. सो नक्की या आणि आपल्या एफ सी रोडला छान छान shopping करा.
सो त्यानंतर आम्ही आलो आहे झुडिओला नारायणपेठमधल्या, आणि झुडिओमध्ये पण मला ऋतूसाठी असं काहीतरी वन पीस वगैरेच बघायचा होता वेस्टर्नमध्ये, आणि तिथे पण हवा असं काही आम्हाला भेटलं नाही आहे.
चल
इथे वरती पण असे काही व्हरायटीज वगैरे छान छान होते, पण जसा आम्हाला ऋतूसाठी हवा होता तसं काही आम्हाला भेटलं नाही. सो आम्ही तिथून निघालो तिकडनं मग.
आता आम्ही मध्ये ऋतूला कोणता ड्रेस आवडला?
तो उलटा आहे, थांब जरा.
सो खूप सुंदर ड्रेस भेटला तोपर्यंत. आणि इथं आत्ता सेल पण चालू आहे.
सो फॅशन फॅक्टरीमध्ये आम्ही वेस्टर्नमध्येच बघायला आलतो, पण तिथे आम्हाला ट्रेडिशनल जास्त आवडला. हा ड्रेस इतका सुंदर होता आणि त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट ऑफ लागला होता. सो पंचवीसशे पन्नासचा ड्रेस होता काहीतरी, आम्हाला बाराशे पन्नासला भेटला आणि खूप सुंदर ड्रेस आहे.
मी खुश आहे आज, मला सगळं चांगलं भेटलं.
<laughs> चलो अभी हम बिलिंग करते हैं. सो फॅशन फॅक्टरी फॅशन फॅक्टरीमध्ये एक खूप सुंदर ड्रेस आम्हाला भेटला. Thank God आम्ही इथं आलो. पुण्यामध्ये एफ सीला दोन टॉप घेतले, ए सेवन स्टुडिओला एक ड्रेस घेतला आणि फॅशन फॅक्टरीला एक ड्रेस घेतला. झालं तुझं काम. आता आम्ही चाललोय. सरप्रायझिंगली मी पण नसरापूरला चालले माझ्या माहेरी एकाच दिवसासाठी. सो let's go, तिकडे जाऊन भेटते आता. नाही, पहिलं आपण काहीतरी खाऊयात आता.
हा, मोमोज नाही तर शोरमा.
ओके. सो गाईज, आता आम्ही आलोय खायला आणि मागवलंय एक शोरमा आणि दोन chicken fried peri peri momos double और एक.
अजून एक प्लेट द्या ना.
दिस is our आजचा मेन्यू. सो गाईज, कालपासून आजपर्यंत मी काहीच शूट नाही करू शकले. I am so sorry. आणि आज मी परत निघाले माझ्या सासरी, बट मी येणार ऋतूच्या birthday ला पुढच्या संडेला, म्हणजे मी पुढच्या सॅटर्डेला येणार आहे आणि तेव्हा मी ऋतूची सगळी shopping वगैरे दाखवलं. आता यावेळी दाखवू नाही शकले. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. आता मी पटकन चहा आणि टोस्ट खाते आणि निघते. सो आता मी तुम्हाला डेलीच्या शॉर्ट मिनी मिनी ब्लॉग्समध्ये भेटेन मिनी ब्लॉग्समध्ये भेटेन आणि फुल ब्लॉग मे बी ऋतूच्या birthday च्या दिवशी आता करेन. सो हा ब्लॉग तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much watching. Bye.